अरे तुझ्या भावाने तुला न विचारता वावर इकलं, शेती विकली, एवढी मोठी हिस्सा वगैरे घेतला, आपल्याला विचारलं नाही काही नाही.
अहो आता बघा की कसा हिस्सा काढते. ए मंगल, मंगल,
जोरात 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 आवाज ये, जोरात.
अहो ताई, कमून एवढ्या गरम झाल्या?
अगं बाहेर ये.
या पाणी घ्या, चला.
गरम झालंय सांगू का तुला, गरम झालंय का गार झालंय ती?
या या.
ओ ती तुम्ही पाणी प्यायला आलाय का इथं हिस्सा मागायला आलाय हो?
अहो पिऊ द्या पाणी, कमून एवढ्या गरम झाल्या ताई? या बसा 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 या.
गरम झालंय का? मला विचारते का काय झालंय गरम व्हायला? हा
अहो ताई, जरा शांतीने घ्या, तुमच्या भावाला फोन करू बोलू.
अगं शांत कवर घ्यायचं. अक्क माझ्या बापाच्या नाव होतं ते सारं वावर इकलं, घर इकलं, तरी अजून मी शांतच घेऊ का?
तुमच्या वाट्याचं नाही विकलं आम्ही, आमच्या वाट्याचं विकलंय, पण तुमचा हिस्सा मी ठेवलाय, एवढा नका आरडू.
काय कुठे हिस्सा ठेवलाय?
अहो हिस्सा ठेवलाय पण बहिणीची काही सही अंगठा लागतो की नाही वाव जमीन विकायला?
हा
तुम्ही न विचारता विकताय कशी?
अहो अहो पण तुम्हाला बोलवलं होतं, तुम्ही नाही आले वेळेवर, त्याला आम्ही काय करणार? फोन केला होता त्यांनी, त्यांना ते बोलले माझ्या बहिणीला मी बोलवून घेते.
कुठे कुठे त्यांना बोलावं बाहेर.
कोणी सयांती कोणी केलं? खातफोड कोणी केली? खातफोड कोणी केली? कोणत्या भाड्याने केली ती? कोण आलता तिथं हे का नाही वाटण्या करायला? कोण आलता
काही कायदा बेदा काही आहे की नाही?
आता हे काय मला माहिती नाही, ते तुमच्या भावानेच केलं.
वाटण्या कराय कोण आलता ते सांग, बाकीचं बोलू नको. का बहीण दिसली नाही का काय? का मेली म्हणून लावलं काय तिथं भावाने? ती भाव ती नाना कुठे आहे? ते नानाला बोलवून घे इकडं. तुला
बर बर,
बोला पटक्यान, नानाला बोला
बोलून काय फायदा नाही ग.
तुम्ही शांत व्हा, ते आले का मी त्यांना सांगते, तुम्ही
पटक्यान.
नाही नाही, शांत व्हा म्हणजे, शांत व्हा म्हणजे सगळं मोकळं केलं काय माझ्या बापाचं नाही का?
या इकडं.
मी काय कष्ट केलं नाही का इथं? केलं नाही का काय?
आहे ना तुमच्या बापाचा आहे, देऊ तुम्हाला हिस्सा.
अहो तर मग विकता वेळेस तुम्हाला फोन करायला काय होतं विकता वेळेस?
देव म्हणजे का हो मग?
तुम्ही फोन नाही उचलले, आम्ही केला होता फोन.
फोन उचलले नाही.
असं कसं काय फोन? तुम्हाला गपचूप व्यवहार करायचा होता, गपचूप व्यवहार करायचा होता तुम्हाला.
दाखव मोबाईल, मोबाईल कुठे आहे? दाखवा कुठं केलं फोन?
दाखवा बरं कुठं फोन केले तुम्ही आम्हाला.
फोन तुम्ही कधी केलाय ते सांगा मला. दाखवा फोन कुठं केलाय?
तुम्हाला गपचूप व्यवहार करायचे, तुम्ही न
हा
बर बर बरं, या तुम्ही
विचारता केलंय सगळं.
लोकांच्या घशात घातलं, लोकांच्या नावाने
वरती, मी सांग.
बोला तुम्ही,
करून देतात काय?
अहो तुमच्या भावाला सांगू आपण, घेऊ व्यवस्थित
तुम्ही त्यांना बोला आधी. हा बोलवा,
भावाला नाही, त्या नानाला बोलवून घे.
करून.
बघते त्या नानाला बी तुला बी.
बोलवा त्यांना.
आणि मला म्हणते बाई गार होऊन शांत हो.
बर बर, शांतीला घ्या, या तुम्ही आतमध्ये या.
काय शांतीला, काय शांतीला घ्यायचंय? अगं शांतीला काय घ्यायचंय?
अहो देऊ तुम्हाला हिस्सा. आम्ही
कोणता भाडे आलता तिथं खातेफोडी करायला ती सांग मला.
आम्ही आमच्या वाट्याचं विकलंय, तुमचं नाही विकलं, तुमचं आहे तसंच आहे.
हा तुमच्या वाट्याचं म्हणजे मला विचारायचं होतं, वाटणी तू कशी काय केली?
आम्हाला नाही विचारता कसं काय विकलं तुम्ही? आम्हाला नाही
वाटणी कशी
आता ते तुमच्या भावाला
विचारता विकू
काय केली?
भांडा.
शकत नाही तुम्ही.
त्या नानाला बोलवून घे. लाव फोन त्या नानाला, त्याला बोलवून घे इथं.
बर बर, बोलवते मी, वरती तर या
लावा फोन,
बोलावते म्हणजे
तुम्ही, बाहेर
फोन लावा लगेच.
मला बसायचं नाही, मी बसाय आली नाही इथं.
कशाला तमाशा करा,
मला माझा हिस्सा पाहिजे. मी पण माझ्या बापाच्या दारात कष्ट केलं आणि ती बी नानाला माहितीये चांगलं केलंय का नाही ती. आणि तू आली वय
लोकाला नका तमाशा करू, घरात या.
नाही हिस्सा मागायचा आम्हाला, हिस्सा लागतोय आमचा.
लोकात तमाशा करायला नाही आली, हिस्सा मागाय आली बापाच्या दारात. काय हा मग तू तू फोन लाव, फोन लाव नानाला बोलवून घे पटकीने.
बर बर, देते हिस्सा देते तुम्हाला, घरात या. बर बर, बोलवते मी त्यांना, तुम्ही शांत व्हा, भांडण नका करू.
बोलावते बोलावते तशी तोंडात नको गुटमुटको करू, बोलवून घे इथं.
बोला पटकन बोलवा.
लागली सांगायला बाई मला वर तोंड करून. गप्प बसते माणूस म्हणून फायदा घेता काय त्याचा तुम्ही?
हॅलो,
हा बोल ना.
अहो ही तुमची बहीण आली इथं, लागली आरडाओरडा करायला, या तुम्ही घरी जरा, दोघं आले.
इकडे बघ फोन.
काय आले?
हॅलो, अरे कुठे आहे तू नाना?
हा बोल ना. अरे गावात आहे, बोल ना.
तू पटकीन येते घरी.
एवढी का ताणताण करू राहिली?
तन तन का सारं माझं काही इच्छा नाही काय? का मला काय दुसऱ्या बापाने जन्म दिलाय, तुला काय त्या बापाने दिलाय होय? हा?
असं न विचारता रजिस्टर होत असते काय जमीन विकताय न
अरे पण एवढं काय आलं तिथे दारात
नाही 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 नाही, तू न विचारता कसं काय केलं खातं फोड मला ती सांग.
विचारता?
आता आम्ही आमच्या नावावरच विकलं.
केलंच नाही आता शिकलं.
हा
तू आता हे घरी तुला जमताय काय यायला? नाही तर हो का आता मी तुझ्या दारात येऊन जीव देणार आहे हो.
हा,
अरे आज खरेदी दिली नाही, त्याचा इशारा आलाय फक्त.
खरेदी तू घरी ये, तू मला तसले पंचायती करू नको. खरेदी आली का नाही, नाही आली का नाही, तू मला नाही विचारता कसं काय केलं?
आम्हाला हिस्सा पाहिजे आमचा.
अरे मी व्यवहार केलाय फक्त.
बायकोच्या नावावर अर्धा एकर करतोय, या तुझ्या नावावर 2 एकर करतोय, पोरांच्या नावावर वेगळाच करतोय का रे? मी काय मेली काय तुझ्यासाठी?
अरे पण तुला तरी काय कमी आहे का?
तू घरी ये, तू पंचायती करू नको तिथून.
बर बर आलो, थांबते.
हा ये लवकर.
मोकार भाव म्हणतात, नको तमाशा करू.
भाऊ म्हणत नाही तमाशा नाही, अजून तर काहीच केलं नाही मी. माझं मस्तक फिरवू नको, नाही तर हो की आता एंड्रालची बाटली आणि नाही हिथं तुझ्या दारात जेव दे. पटकेन ये.
बर बर आलो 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 आलो, बसतो.
अहो तुम्हाला काय कमी आहे का ताई?
मी बोलतो, मी बोलतो.
हा
अ बोलावलंय ना मी.
जर हॅलो नाही आलं, नाही आलं तर लय अवघड होईल बरं का. अरे फोन ठेवला दिसतो तोपर्यंत शांत हो, बैस बैस थोडं
या या घरात.
शांत काय शांत व्हायचं नाही, मला बसायचं नाही, मला बसायचं
थोडं बैस.
अहो घरात या, देऊ तुम्हाला आम्ही.
नाही.
आम्ही या निसरच घेतलाय, कुठं विकलंय अजून?
काय घरात काय राहिलं माझं इथं?
काय राहिलं म्हणजे आहेत ना अजून भाऊ भाऊ का मेलेत?
आपण पैसे घेऊनच जाणार आज.
पैसे नाही नुसते घ्यायचे, नाव करायचंय. तुमचा मेंदू काय घाण ठेवला का काय कुठं?
पैसे बरे असतात खर्चायला.
हा
काय ताई एवढं गरम झाल्या तुम्हाला तुमचा हिस्सा भेटनच ना, कमून एवढा आरडाओरडा करता तुम्ही?
इस्सा सर माग माग सरून बोल, त्या नानाला बोलवून घे पहिलं.
असं नसतंय, आम्ही काय इसारच घेतलाय, विकलाय थोडी, त्याच्यासाठी तुम्हाला फोन करत होतो, तुम्ही फोन उचलीत नाहीत.
मला नाही विचारता इसार कसं काय घेतला?
मग आता तुमचा भाऊ आल्यावर होईल ना काहीतरी, सांगते ना ते.
हा मग ये ना, येतोय ना भाऊ माझा, मग तू शांत बस ना. तुझं काय राईट आहे का मला बोलायचं?
मग तुम्ही एवढं नाही नाही एवढं नका गेगाटाना करून, सारे लोक तमाशा बघू राहिलेत ना भावकी.
कळू दे ना लोकांना पण, कळू दे ना काय केलं तुम्ही म्हणून.
अहो, भावकीत कशाला चव घालता आमची तुम्ही?
नाही नाही, कळू द्या भावकीला पण कळू द्या ना तुम्ही.
पण तुम्हाला काय कमी आहे तसं मला म्हणायचं, तुम्ही भावकीत चव घालून राहिला आमची.
मला नाही विचारता इसारच कसं काय घेतला?
मग आता बोलते ना ते, सांगते ना आल्यावर काय झालं काय नाही झालं.
का माझा इसा नव्हता काय त्यात? हा मग येऊ दे, मग तू बोल. येऊ दे नानाला, मग बोलते, बघते कस काय ते. नानाला मी बघते, मग तुला बी बघते. कोणता भाडे आणता ना तिथं खाती फोड करायला.
अरे अहो काय काय तुम्ही,
दाजी काय झालंय? काय मोकार भानभान लावली? हे बस रे.
अहो ते काय चाललंय, ताईने आल्यापासून तमाशा मांडलाय, काय घोळ केलाय तुम्ही एवढा?
अरे कायच गोळ केला? ते खाली जमीन होती आपल्यावाली, तिकडे तिकडे इसार घेतलाय आणि बाकी काय काय गोळ केलाय?
हा
कुणाला कुणाला विचारून केलं?
अहो पण असं काय आहे?
कुणाला विचारून केलं?
कोणाला विचार? अरे इसार घेतलाय फक्त.
अरे पण मला का नाही विचारलं?
अरे फोन लावला तो उचलला नाही.
अहो तुम्ही असं असं व्यवहार केला इकडं. आम्हाला ज्या दिवसापासून कळलं 3 दिवस झाले तिना पाण्याचा घोट नाही घेतला हो एक.
अहो त्यांच्या तोंडातला शब्द बंद व्हाय ना दारात एवढा, त्यांनी सारी भावकी बघू राहिली आपली, नावं ठेवायचे धंदे.
दाजी अरे थांब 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 थांब. दाजी तुम्हाला काय कमी हो?
अहो काय कमी म्हणजे असं कसं, पण हिस्सा आहेच ना तिचा.
आहे पण कमी काय मला सांगा.
अहो पण
कमी काय नका नसा ना कमी, पण हिस्सा तर ते आमचा.
माझ्या घरी कमी असू नाही तर मी भिकाऱ्याच्या घरी असू दे, मला त्याच्याशी माझ्या घरी नाही जायचं.
आम्हाला हिस्सा पाहिजे.
माझ्या घरी काय पिकतंय ना त्याच्याकडे डोळा नाही ठेवायचा. मला माझ्या बापाचा हिस्सा पाहिजे. तुम्ही मला नाही विचारता कसं काय केलं?
अरे व्यवहार केलाय फक्त.
कसला व्यवहार केला? काम व्यवहाराला मी चालत नव्हती काय?
का चालत नव्हती?
अरे मग तू बाया माणसं काय व्यवहाराला लागते?
मग माझा नवरा नव्हता वय काय? माझ्या नवऱ्याने काय बांगड्या भरल्यात काय?
आता हे ते होते, आपण होतो नव्हतो व्यवहाराला
आपण मला सांगायचं ना, मला एक फोन करायचा
अहो पण आम्ही सांगितलंय, मी त्यांना म्हणले बहिणीला द्यावा लागत, आम्हाला नाही तळतळ त्यांचा घ्यायचा आमच्या लेकरा बाळाला. मी सांगितलंय त्यांना तुमचा हिस्सा तुम्हाला देऊ, पण तुम्हाला काही दम धीर काही आहे का नाही?
अहो तुम्ही अगं वहिनी, तुम्ही तर इसार घेऊन पसार झाला तरी अजून कधी द्यायचाय मला?
अहो पण आता ववाळीला येणार नव्हत्या का तुम्ही?
अरे सर घेऊन.
कधी वावायनीला येणार होतं? कधी वावायनीला?
दिवाळीला येत.
ह्या वावायनीला मला फोन तरी केला का साधा? होय रे, तुला हे असलं नखरं करायचं होतं म्हणून मला फोन केला नाही काय तू? हा, अरे असं नको कुत्र्यागत आहे का नाही करू. पहिला का वावायनीच्या आधी तू 8-8 दिवस मला फोन करून बोलवून घेत होता, पण तुला इसार घेऊन पसार व्हायचं होतं ना.
अरे नाही बाबा, तो हिस्सा तुला मिळण्याशी मतलब आहे ना.
नाही, 3 दिवस झालं मला कळायला, तेव्हापासून मी अन्नाचा घास काय करत आहे, कारण पाणी सुद्धा आम्ही आंघोळीला नीटनीटकं तापवलं नाही. तुम्ही असली नाटकं लावलीत काय?
अहो ताई पण तुम्हाला काय कमी आहे? तुम्ही एवढा इथे येऊन आरडाओरडा करून राहिला. तुमच्या वाट्याचं तुम्हाला देणार आम्ही ठरवलं होतं का तुम्ही ववाळीला आले का तुमचं तुम्हाला हिस्सा देऊन टाकायचा. आम्हाला नको तुमचं तळतळ आणि माझ्या लेकरांना पण नको.
मी माझ्या घरी भिकाऱ्याच्या घरी का नांदाना, माझा मला बापाचा हिस्सा पाहिजे, जास्त बोलायचं नाही.
पाहिजे बस,
ठीक आहे,
आम्हाला पाहिजे.
तुम्हाला मी आधीच सांगत होते नको सणासुदीचा करकासा घरात. त्यांनी आल्यापासून इतका तमाशा मांडलाय, सारी भावकी तोंडाकडे बघायला लागले आपल्या चार चौघ.
तमाशा मांडला नाही, मांडणार आहे आता, मांडला नाही. मला नाही विचारता काय करायची गरज होती?
आता शिकता सुरुवात केली आम्ही.
काय गरज होती? कोण आला होता तिथं खातीपोडी करायला? का त्याला अक्कल नव्हती आली काय मला बोलवायची? का मिली होती?
तुला कळत आहे काही? मी म्हणतो अजून खरेदी नाही झाली.
मग इसार कसा काय घेतला?
आता ही सर्व ऐकलं ही सर.
कुणी इसार दिला त्याचं नाव सांग मला. कुणी दिलं इसार?
बरं थांब 2 मिनिटं ऐक, तुझा हिस्सा तुला मिळण्याशी मतलब आहे.
इसार देणाऱ्याला बोलव.
तू काय डोकं लावी तिच्या आता?
मग कधी?
देतो ना लगेच,
मग ते इसारातला बी निम्मा इसार मला पण दे ना.
लगेच लगेच देतो.
हा दे मग, चल.
हा लगेच देतो.
हा काढ काढ, चल.
काय ना मोकार एवढं निवड.
अहो पण तुम्हाला आता भावाचं तुमचं नातं संपलं का?
वरड.
तुम्हाला ववळी बिवळी काही करायची का नाही? आमच्या दारात तुम्हाला यायचं का नाही?
तू का तुझं तोंड बंद ठेव भाऊन, मी बोलतोय ना, तू मध्ये वाचा वाचा करू नको, तू शांतच बस.
अहो पण तुम्हाला दारात यायचंय का नाही? तुम्हाला हिस्सा घेऊन परत मी दारात उभा सुद्धा करणार नाही.
दारात उभा करत नाही, माझ्या बापाचे काय उभं राहायचं का नाही राहायचं तू नको बोलू, तू सांगू नको मला.
हा तुम
तिच्या संग बोलणं चुकीचं आहे, ती सध्या तापली अशी, त्याच्यामुळे
चुकीचं नाही,
पण तुम्हाला मी आधीच सांगत होते ना नको आपल्याला असं.
बस झालं सगळं, तिला द्यायचं नाही हिस्सा, विषय संपला ना.
तुम्हाला सांगत होते ना, पण आता त्यांच्या भांडणाने मला बोलायला लावलं नाही तर मी सांगितलं
तू एक काम कर, तू घरात जा, ती ताट करून आण जा. आण ताट करून.
तुम्हाला सांगितलं होतं, पण तुम्हाला लय भांडणं करायची सवय घरात नाही सकार कसा सणासुदीचा.
भांडण करायला नाही आली तुम्ही, कशाला डोळे अंधारे असली नखरं करता? चला काय बसला इथं?
ए अहो दाजी बसा 2 मिनिटं,
अहो ताई थांबा, हळद कुकू घेऊन जा, एवढ्या कमून गडबडल्या. थांबा थांबा धरा हे तुमच्या वाट्याचे पैसे,
हिस्सा घे तुझ्या.
हिस्सा तुमचा.
हिस्सा एवढा?
हा हा जेवढं आम्ही घेतलं त्याचा अर्धा तुम्हाला हिस्सा दिलाय. आता मी देणारच होते पण तुम्हाला दम नाही. भावाला एवढा आल्या आल्या भांडलात, मी ठेवलंच होते तुमच्यासाठी द्यायला. आम्हाला नको तुमचा तळतळ.
नाना, हे धर पैसे तुझं.
अरे तू हिस्सा आहे ते मला काय देऊ?
अरे नको मला हिस्सा, माझ्या घरी मरणा मातीचं होतं चाललंय, जायता जा नाही. हे बघ धरी पैसे, नकोयत मला, कारण की मला माझ्या भावाचा हिस्सा नकोय आणि मला माझ्या भावाच्या संसारात वाटोळ करायचं नाही.
नाही नाही घ्या ना ताई.
मला माझ्या भावाच्या संसाराचं, माझ्या घरी मला भरपूर आहे. अरे मी लोकांना दाखवायसाठी मी तुझ्या घरात दारात येऊन एवढा तमाशा केलाय रे, पण मला असं करायचं नव्हतं की खरंच मला पण तुझ्या मनात बघायचं होतं की तू खरंच माझ्यासाठी काय करू शकतोय का, भाऊ एक बहिणीसाठी. पण तू खरंच माझा हिस्सा मला दिला तेवढं समाधानी आहे. पण मला तुझा हिस्सा नकोय, कारण की तुझा हिस्सा घेऊन मला काय जाणार आहे का जलंबर? जाणार नाही. कारण की मी जर तुझ्याकडून हिस्सा घेतला तर तू माझ्या दारात येणार नाही, मी तुझ्या दारात जाणार नाही. मग काय हिस्सा घेऊन ये रे, नकोय मला हिस्सा. तू तुझ्या संसारात सुखी राह, मी माझ्या संसारात सुखी राहते. मला काही नकोय तुझ्याकडून.
अहो ताई नाही, आम्ही ठेवलेच होते तुम्हाला द्यायला.
नको वहिनी, जरी मी तुला काय खालीवर बोलली असेल तरी माझ्याकडून चुकलं, मला माफ कर. तू सुद्धा नाना, मी पण तुला राग वैतग बोलली, पण ही लोकांना करायला पाहिजे की भावानी आणि बहिणीने भावाला हिस्सा मागितल्यावरती काय होतं. पण मला नको रे तुझ्या हिस्सातलं, मला काहीच नको. तू फक्त तुझ्या पोरांना घेऊन ना तू तुझ्या संसारात सुखी राहा. माझ्या घरी ना भरपूर आहे मला. आणि जरी माझ्या घरी आहे का नाही, जरी हे का नाही भीक जरी लागली ना तरी मला तुझ्या आहे का नाही संसारातला एक रुपया सुद्धा नकोय. कारण की मी कष्ट करून खाईन आणि माझी लेकरं पण मोठी करेन. आणि मी फक्त तुला म्हणायसाठी लोकांना दाखवायसाठी आलती रे, पण नकोय मला.
जाऊ
वहिनी चुकलं माझं, नाना माझं चुकलं, नकोय मला ही. कारण की मी जर तुझ्याकडून हिस्सा घेतला असता ना तर तू माझ्या मैतीला आला नसता, मी तुझ्या मैतीला आली नसती. आणि काय मागून काय करणार होती रे, मला शेवटपर्यंत गेलं नसतं.
नका रडू, जाऊ द्या.
कारण की मला माझा भाऊ आणि माझी वहिनी शेवटपर्यंत, मला काहीच नको आहे तुझ्या ह्याच्यातलं.
नका रडू नका, रडू नका,
रडू नका ना,
जरी वहिनी मी तुला काय बोलली असेल तरी मला माफ कर.
रडू नका.
नाना तू सुद्धा मला माफ कर, मला नकोय तुझ्यातलं काही सुद्धा नकोय मला. तू फक्त माझ्या आई बापाला सुखी
बरं ठीक आहे,
बरं रडू
ठेव.
बरं बरं बस आता.
नका, बसा, चहा पाणी घ्या आणि जेवण खावणं करून जा आता.
दाजी कोंबडी कापायची आता दोन आहे की नाही?
हा
हा कोंबडी खाऊ.
कोंबडी खायची ना?
हा, रडू नका, रडू नका.
हा कोंबडी खाऊ.
हिस्सा नाही तर कमीत कमी कोंबडी तर खाऊन जा.
हा कोंबडी कोंबडी खाऊ, इसं नको कोंबडी दे.
हा
बरं चालतंय, बस आता बस, चला.
बसा, रडू नका, रडू नका.